दिवंगत पंतप्रधान राजीवजी गांधी ज्यांनी महिलांना राजकीय निर्णय प्रक्रियेत आणण्याचं काम केलं, आमच्या तरुणांवर राजकीय निर्णय घेण्याची क्षमता हा विश्वास व्यक्त केला, त्यांना तरुणांना मताचा अधिकार दिला आणि संगणक क्रांतीचे जनक त्यांच्यामुळे आज मोबाईल, इंटरनेट आणि कॉम्प्युटर ह्या भारतात आले, म्हणून आपण त्या संगणकामुळे ऑनलाईन काम करू शकतो, होम वर्क फ्रॉम होम करू शकलो, ते फक्त आणि फक्त राजीवजींमुळे. अन्यथा आपण कोरोनाला कसं सामोरं गेलो असतो हा एक मोठा भयान प्रश्न आहे. कोरोनाच्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्याला आपत्ती उतरली तेव्हा ज्या राजीवजींनी या देशात संगणक, मोबाईल आणलं त्याच्या आधारे आपण आपलं रोजचं जीवनमान आणि जीवनक्रम चालू ठेवू शकलो, त्याच्यात कुठेही खंड पडला नाही. राजीवजींनी देशाच्या एकात्मतेसाठी आपलं बलिदान दिलं. सिलोनच्या प्रश्नांबाबत त्यांनी तामिळींच्या बाबत एक निग्रहाची भूमिका घेतली, देशहिताची भूमिका घेतली आणि म्हणून देशाचा जो पंतप्रधान अशा विकृतीविरुद्ध, अतिरेकी शक्तींविरुद्ध पंगा घेतो अशांची हत्या होते, त्यामुळे त्यांना हत्येला सामोरं जावं लागलं. आज त्यांना राजीव गांधी स्मारक समितीतर्फे आम्ही या पुणे शहरात हा राजीवजींचा पुतळा बसू शकलो. पुणे महापालिकेच्या अथक भरीव सहकार्यामुळे या ठिकाणी हा पुतळा झाला. तत्कालीन माजी महापौर त्यावेळेला राजलक्ष्मी भोसले आणि स्थायी समिती त्यावेळचे अध्यक्ष भैया निकम यांचा देखील उल्लेख करणं गरजेचं आहे. त्यावेळेला त्यांनी देखील यासाठी मदत केली आणि हा या परिसरात हा पुतळा बसला आणि राजीव गांधी प्राणी संग्रहालयाच्या माध्यमातून हे अधिकारी वर्ग देखील या ठिकाणी याची निगा ठेवतात, त्यांना पण मी धन्यवाद देतो आणि सर्व सभासदांना धन्यवाद देतो. धन्यवाद.
एक चांगला कार्यक्रम खरं तर या ठिकाणी झालेला आहे. गोपाळदादा तिवारी आणि परिवाराने योग्य सन्मान केलेला आहे आजच्या पुण्यतिथी निमित्ताने आणि थोडक्यात आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
आज आपले हे जे सगळे येणार आहे बाहेर मोदी मोदींचा जो जय जयकार करतायत त्याचं मूळ सगळं राजीव गांधींच्या एकोणीसशे ऐंशी मधल्या दूरदृष्टीला आहे असं मला कायम वाटत राहतं. आणि राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते त्यावेळेस जगभर त्यांची ख्याती पसरलेली होती आणि त्यांच्यासाठी त्यांना कुठे आम्हाला हे संरक्षणाशिवाय मी जाणार नाही वगैरे, निधड्या छातीचे पंतप्रधान होते. इंदिरा गांधी निधड्या छातीच्या पंतप्रधान होत्या, कुठेही संरक्षणाशिवाय जाऊ शकत होत्या. नेहरूंना अक्षरशः एवढ्या अंतरावरनं मी बघितलेलं आहे, गुलाबाचं फूल त्यांच्या हातात मी देऊ शकलेली आहे. तर त्यामुळे मला नेहरू परिवाराबद्दल आणि त्या सगळ्या वारसांबद्दल मला जो अभिमान वाटतो त्यासाठी मी कायम अपना हात जगन्नाथ.
आजच्या कार्यक्रमाबद्दल गोपाळदादा.
तिवारीजींनी जेव्हा मला फोन केला तेव्हा मला ऍक्च्युली माझी धडधड वाढली की एवढ्या मोठ्या व्यक्तींबद्दल बोलायचं ज्यांना आपण श्रद्धेने रोज म्हणजे देवाच्या स्थानी मानतो, आणि मी खूप श्रद्धाळू आहे, देवाच्या स्थानी मानतो, त्यांच्याबद्दल आपण काय शब्द बोलणार याची मला काहीच कल्पना नव्हती. आणि म्हणून मी त्यांच्याकडनं दहा मिनिटं मागून घेतली. त्याच्यामध्ये तीन वेळा कुमार केतकरांचा फोन येऊन गेला आणि ते म्हणाले काहीही कर, तिवारीजींना नाही म्हणायचं नाही, तू आज तिथे जाणार आहेस आणि तू बोलणार आहेस. म्हणलं सर माझी एवढी पात्रता नाही आहे. ते म्हणाले पण पात्रता असलेल्या माणसाशी नतमस्तक होण्याची तरी आपली पात्रता आहे, तर आपण म्हणून तू जा तिथे. आणि म्हणून मी आज आले आणि आज मला राजीव गांधींच्या पुतळ्यापुढे नतमस्तक होता आलं प्रत्यक्ष. याचं मला आम्हाला आठवण होतच असते, पण आज हे प्रत्यक्ष घडून आलं, त्याची मी खरोखरच तुमची खरोखर मी आभारी आहे. Thank you. सोनियाजींना आपण इटालियन बाई, काय कुठली तरी एक मैत्रीण, त्यांचा संबंधही बोफोर्सशी जोडला गेला होता दुर्दैवानी. पण सोनिया गांधींना सेहेचाळीसाव्या वर्षी आपला पती म्हणजे सेहेचाळीस वर्षाचा पती गमावल्यानंतर आपल्या जन्मभूमीला जाता आलं असतं, पण त्या गेल्या नाहीत. त्यांनी हीच आपली मायभूमी आणि कर्मभूमी ठरवली आणि आपल्या नवऱ्याचं जे काय स्वप्न आहे ते पुढे करण्यासाठी, कारण इंदिरा गांधींचा मृत्यू सुद्धा त्यांच्या मांडीवर झालेला आहे आणि हे सगळं आम्हाला माहिती होतं, आम्ही डिफेन्समध्ये होतो तेव्हा, पण हे आमच्यापर्यंत पोचायला वेळ लागत होता कारण या गोष्टी फार गुप्त ठेवल्या जातात. पण अशी जी बाई आहे तिला आज तुम्ही वाटेल त्या नावाने हाक मारता, ते तुमच्या लक्षात येत नाहीये. आणि जो माणूस नॉन बायोलॉजिकल आहे त्याचा तुम्ही उदो उदो करता, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे रामायण महाभारतातल्या ज्या कोणी पतिव्रता आहेत तितकीच पतिव्रता ही बाई आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला स्वतःला प्रचंड आदर आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये सुद्धा मी पंधरा दिवस सहभागी झालेली होते. माझा मुलगा त्यांच्याबरोबर पंधरा दिवस चालला होता. पुण्यात आम्ही काही लोकांनी ग्रुप केला होता आणि आम्ही त्या यात्रेमध्ये पंधरा दिवस चाललेलो होतो. त्यामुळे काँग्रेसची जी परंपरा आहे ती पुढे चालू राहावी असं आम्हाला वाटतं. जर आपल्याला खरोखरच विश्वगुरु बनायचं असेल, नुसतं विश्वगुरु म्हणून विश्वगुरु बनत नाही, त्याच्यासाठी काहीतरी करायला लागतं. आणि जे आमच्या मागच्या पिढीने म्हणजे यांच्या आधी असलेल्या लोकांनी करून दाखवलंय त्यांचा आदर्श ठेवून नेहरू बनायचंय म्हणून नेहरू नाही बनता येत, नेहरू असावे लागतात, नेहरू जन्माला यावे लागतात.